चौथी वारी आहे. हा.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की. ओम नमः पार्वती पते, हर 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 महादेव, सब संतन की.
तर आपण वारीबद्दल ऐकतो, बऱ्याच जणांना वारी करायला मिळत नाही आणि ती वारी आम्ही नवराष्ट्रातून तुम्हाला दाखवत आहे. आपण सकाळपासून बघत असतो वारकरी चालत जातात, अनेक वारकरी खेळ करतात, पण ते रात्री कसे राहतात, कुठे राहतात, काय करतात, तर खरं उदाहरण आता हे झालेलं आहे. आपण बघितलं की भजन कीर्तनाचा आनंद घेत समस्त वारकरी जे आहेत तिथे विसावासाठी आलेले आहेत, बसलेले आहेत. नमस्कार माऊली, कुठून आले आहेत तुम्ही?
परभणी जिल्हा आहे, मानवत तालुका आहे आणि इरळद एक खेडेगाव आहे.
किती वर्षांपासून वारी करत?
इथं 20 वर्षाची कालावधी निघून गेली.
आता म्हणतात की प्रत्येकाने वारी आयुष्यात एकदा तरी करायला हवी.
करायलाच पाहिजे.
काय करायला हवी, का बरं करायला हवी वारी?
हा त्याचं कारण आहे, हा जो मनुष्य जन्म आहे हा 1,84,000 योनीपैकी हा एक श्रेष्ठ जन्म आहे की याच जन्मामध्ये याची देही घडे देवाचे भजन. बाकी सर्व जन्मामध्ये सर्व काही घडतं, लेकरं बाळं खाणं पिणं राहणं बसणं आपल्यापेक्षा जास्त चांगले, संसार करायला बाकी प्राण्याला चांगले, संसार करायला हा मानव प्राण्याला हा पराधीन आहे आणि परमार्थ करायला हा स्वतंत्र आहे.
बिलकुल.
म्हणून याच देही घडे देवाचे भजन. आणि हे ज्ञान ज्ञान आहे पण हे ज्ञान नाही. आणि म्हणून हे ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल त्यासाठी पाप पुण्य समान समी ते पाविजे ही कर्मभूमी. आपलं पाप आणि पुण्य समान ज्यावेळेस झालं का त्याच वेळेस हा जन्म मिळाला.
बिलकुल बिलकुल
आणि म्हणून याच जन्मामध्ये जर जे काही चांगलं करायचं असेल तर या जन्मामध्ये घडतं आणि दुसऱ्या जन्मात घडत नाही. यासाठी अनेक साधुसंत महात्म्यांनी आवर्जून हाडाचे काळं, जीवाचं रान, रक्ताचं पाणी करून हे तुम्हा आम्हाला उपदेश केलेला आहे. हा उपदेश तुमच्या आमच्या जीवनामध्ये एक मुलाग्र बदल घडवतो आहे. आणि म्हणून यातला जो आनंद आहे हा आनंद आगळा आणि वेगळा आहे, हा शब्दात सांगता येत नाही, हा अवर्णनीय आनंद आहे.
बिलकुल बिलकुल. तो आनंद तर असा म्हणजे सुख सोहळा स्वर्गी नाही आपण असं म्हणतो. आणि दिवसभर हे वारकरी चालतात, खेळ खेळतात आणि रात्री तितक्याच उत्साहाने भजन कीर्तन करतात. त्यांचा उत्साह कमी झालेला नाही. आपण याच्या आधी बघितलं की ज्या पद्धतीने आनंदात ते हरीच्या नामस्मरणात जे आहे दंग झाले होते, आपण इकडे पण बघू शकतो. समस्त वारकरी आहेत आणि कोणी बरं आपण बाहेर जातो, थकून आलो, एखाद्या डीजे पार्टीमध्ये जातो, थकून आलेलो असतो आणि सगळे झोपून जातात. पण इथे आपण बघा दिवसभर वारकरी जे चालत गेले खेळ आणि कोणाच्याही चेहऱ्यावर जर आपल्याला हे ताण दिसत नाही आहे. तुम्ही कॅमेरा तिकडे करा आणि सगळ्यांना बघ किती हसतमुख चेहरे. आपण तिकडे पण जाऊयात वारकऱ्यांकडे.
आपण आपल्या माऊलीकडे येऊयात आधी. पण आता सगळ्या लाजतायत. काय सांगाल माऊली, इतक्या दुरून चालत आला? हा साधेपणा.
मी नाही बोलत एवढं.
नाही बोलत. आता पांडुरंगाच्या चरणी काय मागणार?
काय नाही माग, सुख मागायचं.
सुख मागायचं. आपण इकडे पण जाऊयात, आजी तिकडे बसलेल्या आहेत, आपण आजीकडे जाऊयात. आजी काय लपताय, ये इकडे. कसे आहेत? आशीर्वाद नाही देणार का मला?
आशीर्वाद आहे तुम्हाला. हो.
कितवी वारी आहे?
मग आम्हाला गंज 25 एक वर्ष झाली.
हो, किती?
25 वर्ष.
25 वर्ष झाले वारीला. तुम्ही किती वर्षाचे आहे?
आता किती वर्ष मला त्याला काय माहिती.
मला नाही माहित. बरोबर बरोबर.
आम्ही याच्या संगतीत आम्ही सगळे.
मग काय इतक्या दूर इतक्या याच्यात विठ्ठलाकडे चालत जायचं, कशा पायी चालत जायचं एवढं?
आपल्या सुखासाठी.
सुखासाठी?
हो ना, देवासाठी म्हणजे सुखच आहे ना.
काय काय मागणार पांडुरंगाचरणी?
काय नाही मागायचं माग पांडुरंगाला, फक्त हातापायात बळ द्यायचं आणि वारी करायची.
परत थकत नाही का मग तुम्ही इतक्या दुरून चालत येता?
नाही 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 थकत.
नाही थकत, बिलकुल नाही, काही थकवा नाही.
नाही थकत, नाही, बिलकुल नाही, काहीच नाही.
आता तुम्ही इतक्या वर्षापासून वारी करत आहे, हे तरुण मुलं जे आहे ते काय करत नाही, असे थकून जातात, काय सांगाल त्यांना?
त्यांना काय सांगायचं, त्यांना कळायला पाहिजेच ना.
करायला पाहिजे, करायला पाहिजे. तुमचं नाव काय आजी?
शांताबाई लक्ष्मण आनंदी.
अच्छा, छान. आपण इथे आजीकडून येऊ. आता सांगितलं की आजी ना दवाखान्यातून आणलंय. अच्छा, तुमची तब्येत खराब झालेली आजी, हो ना? मी बघितलंय. आता ठीक आहे?
ठीक आहे आता. हो, नादर आहे, नादर आहे.
तरी वारी करायची आहे.
वारी करायचीच आज.
बरं, आपण सगळ्यांनी मला वाटतं बघितलंय, आजींचीच तब्येत खराब झालेली ना?
डॉक्टरांना त्यांना घोषित केलेलं होतं की आता हे यांना जन्म नाही, पुनर्जन्म म्हणजे हे मृत्यू घोषित केलेलं होतं त्यांना गेल्या वर्षी.
बरं, अच्छा, हां,
पण या त्यांना येऊ नका म्हणलं तरी पण आलेले आहेत. हे पती पत्नी आहेत.
बरं,
हे जे विना घेतलेले आहेत ना, हे लक्ष्मी आहेत, ते नारायण आहेत.
हां हां हां, बरं. लक्ष्मी नारायणाचा जोडा इथे आहे. माऊली, काय सांगाल, म्हणजे इतकं तुमची तब्येत ठीक नसताना तुम्ही वारीला आले का?
तरी येवाच वाटत, येवाच वाटत तरी बी सुख सावळा पाहावाच वाटतो, पाहावाच वाटतो सुकळा.
तर हां, तरी विठ्ठलाच्या चरणी यायचंच आहे.
चला जावाच वाटतं आणि ते आनंद लुटावाच वाटत.
पुनर्जन्म तुम्हाला भेटला म्हणता याच्यामध्ये.
पूर्ण भेटलं, पूर्ण भेटला आनंद लुटावाच वाटतो, लुटावाच वाटतो आनंद, सुखाच लुटावाच वाटतो.
हा, सुखाचा वाटतो आनंद. आता काय मागणार पांडुरंगाच्या?
अरे काय नाही पांडुरंगाला हेच दी द्या देवा देवा.
मी म्हणते तब्येत खराब होती, इतकं सगळं झालं, मग कसं पायी यायचं इतक्या दूर?
पण नाही ना, पण ते आणतोय ना, आपण थोडंच येतो. ते ते आणणार आहे, आपण थोडंच येणार आहेत, आपण नाहीच येणार, ते आणणार आहे.
आणताय. अच्छा, बिलकुल बिलकुल.
हो,
आपण पाहतोय की इतकं सगळं म्हणजे आपल्या आयुष्यात घडतं, इतकी तब्येत खराब झाली, पुनर्जन्म भेटल्यासारखे, तरी त्या वारीला आले आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे.
येवाच वाटत, येवाच वाटत अजून येवाच वाटत.
येवच वाटतं अजून. अरे क्या बात आहे.
हो.
आजी तुम्हाला येवच वाटतं का?
मला बी वाटतं बाई.
हा, म्हणजे आपण बघू शकतो त्यांना विठ्ठलाच्या प्रती प्रेम. इकडे पण, इकडे पूर्ण आपण बघतो की सगळ्या माऊली ज्या आहेत. खूप चांगली गोष्ट आहे की तुम्ही इथे आले ते वारीमध्ये आम्हाला दिसत नाहीये. इकडे ये उभा थोडा.
या दोघींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण आजच्या याच्यामध्ये तरुण वर्ग सगळं विसरला आहे. तुम्ही कशा का आला वारीत मग?
आमची पहिल्यापासून खूप इच्छा होती वारीत येण्याची. म्हणजे असं आम्ही यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ वगैरे बघतो, तर मग असं वाटायचं आम्हाला की कशी असन वारी नेमकी, असायला कशी पाहिजे वारी. परत इतके संत वगैरे लोक होऊन गेले, कशी जगते जीवन, ते आम्हाला अनुभवायचं होतं म्हणून.
बरं, व्हिडिओवर वारी बघतो, खूप सुंदर दिसते, पण खरोखर वारीमध्ये किती त्रास होतो, ऊन पाऊस आणि इतका त्रास असतो. इतक्या याच्यात तुम्हाला आता अनुभवला, कसं वाटतंय?
भारी वाटते, म्हणजे थोडा त्रास आहे पण मग ठीक आहे, छान वाटतंय.
ठीक आहे, छान वाटतंय.
हो.
तुम्ही इथे आलायत, आता तुमची तरुण पिढी आहे, त्यांना काय सांगणार?
आम्ही त्यांना असं सांगू की तुम्ही पण अनुभव घ्यायला चला, म्हणजे नेक्स्ट टाइम.
एक नेक्स्ट टाइम आहे. नक्कीच नक्कीच. खूप छान तुम्ही वारीत आले आहेत. आपण इथे आलो आहेत आणि आपण पाहिलं की मोठ्या संख्येने इथे रात्री वारकरी काय करतात हे प्रत्येकाला प्रश्न होता, कुठे राहतात, काय करतात. इथे पण आहेत, आपण यांच्याकडे पण जाऊयात. नमस्कार माऊली, इकडे आपण बोलूयात. दादा काय सांगाल, कसं वाटतंय वारीत आल्यानंतर?
चांगलं वाटतं वारी.
कितवी वारी आहे?
वारी 22वी असन.
22वी वारी आहे.
98 पासून येतो.
98 पासून आहे. काय अनुभव आलाय वारीचा?
चांगलं आहे, या वारीपासून चांगलं झालं आहे, चांगलं वाटतं.
पांडुरंग दिसला कुठे?
हो, सगळ्या ह्याच्यात पांडुरंगच आहे ना.
पांडुरंग
हा.
स्थळी भरला विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही विठ्ठल.
हा बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा.
इकडे येऊयात आपण, इकडे येऊयात. दादांचा काय म्हणता दादा, बोला.
चराचरात पांडुरंग आहे.
हरी महाराज एकूण
चराचरात पांडुरंग आहे, बिलकुल आहे.
पांडुरंग.
आपण या दिंडीचे जे चालक मालक आपण यांच्याशी बोलूयात.
दिंडी चालक मालक हरिभक्ती पारायण हरिदासजी महाराज ताटे.
बिलकुल. नमस्कार माऊली, मी आत्ता आली जालन्यातून, तुम्ही आलेत परभणी जालना.
नमस्कार. हां, जालना जिल्हा. हां, जालना, परभणी, औरंगाबाद.
तुमची कितवी वारी आहे ही?
माझी 27 वर्षाची.
27 वर्ष झाली आहे. इतके सगळे वारकरी आहे आणि इतक्या उत्साहात तुम्ही रात्रीचा जा आनंद आहे, भजन कीर्तन नामस्मरणात दंग झालाय. काय अनुभव आहेत दादा वारीचे?
नाही, परमार्थामध्ये आनंदाचे आणि आनंद आनंद असल्यामुळं हा रंग आनंदाचा प्रतीक आहे असं होतं.
हम्म हम्म
कारण हा प्रत्येकाच्या आनंदामध्ये हा प्रत्येकजण सामील होऊन चालत असतो.
हम्म
कारण हृदयामध्ये आनंद असल्यामुळं हे प्रत्यक्षात दिसते समोर असं होतं.
दिसतो विठ्ठल दिसतो.
हा विठ्ठल प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे.
आणि या दिंडीमध्ये अनेक म्हणजे आपण म्हणतो ना स्टोरीज आहेत अनेक. त्या माऊलींची पाहिली, त्यांची तब्येत खराब असून त्या माऊली चालत आला. या आजी म्हणतात की मी वारीला येईलच परत, म्हणजे इतके वर्ष झाले. आणि आपण पाहूयात तर हा जो उत्साह आहे आणि आता नवीन पिढी, त्यांनी वारी, दादांना मी विचारलं होतं की वारी का करायला हवी,
वारी हा जन्मसिद्ध सार्थक आहे. जसं आपण जन्मसिद्ध हक्क आहे तसं प्रत्येकाने परमार्थ हा सिद्ध हक्क आहे आणि तो केलाच पाहिजे. ज्याला एकदा कळलं, वर्म कळलं का तो वारी सोडित नाही असं. कारण तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखील या जन्मात एकदा विठ्ठलाचे रूप पाहण्याकरता हे वारीचं स्वरूप आहे. आणि वारी करता करता एक एक दिवस विठ्ठलमय झालं पाहिजे. म्हणून हे वारकरी जेवढे वयस्कर आहे ते वारी करता करता एक दिवस विठ्ठलमय होऊन जातात. मग शेवट याजसाठी केला होता अट्टहास आणि शेवट असे दिस गोड व्हावा, गोड होण्याकरता ही वारीचे प्रतीक आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा.
मी बाबा तुमच्याकडे येईल. नमस्कार, thank you दादा, धन्यवाद. तुमचा काय वारीचा अनुभव आहे बाबा?
माझा अनुभव, मी 88 पासून पांडुरंगाची वारी केली 37 वर्षे आणि माऊलीची पायी सोहळा 15 वर्षे केला. अनुभव असा आला की ते संसारामध्ये सुख शांती भरपूर झाली.
बरं, मी इथे प्रत्येकाला विचारलं की पांडुरंगाच्या चरणी काय मागणार काय मागणार, तर निस्वार्थ भावनेने काही नको, फक्त सगळ्यांना सुखी ठेव, तेही सगळ्यांना सुखी ठेव, ही जी भावना असते. माऊली, आता काय पुढचा प्रवास आहे, कसा आहे राहणार?
आता हा पुढचा जो प्रवास आहे या वारीच्या माध्यमातून महाराजांनी या दिंडी चालक या माध्यमातून त्यांनी जे आयोजन केलं आहे त्याप्रमाणे वारकरी संप्रदायाची जी प्रणाली आहे त्या प्रणालीची चाकोरी सांभाळून हे चालत राहणं हे विठ्ठलाला आणि अगदी वंदनीय आहे. आणि म्हणून एकमेकात एकमेकाला मिळून मिसळून बसणं उठणं आहे त्या परिस्थितीमध्ये राहणं आणि त्या एकमेकामध्ये विठ्ठल परमात्मा बघणं. कारण जनी म्हणे आत्मा एक, सर्वा घटीत व्यापक, संस्कार वेगळे आहेत पण सगळ्या शरीरामध्ये एक आत्मा सारखा आहे.
बरोबर,
हे आकार भिन्न आहेत पण निराकारी परमात्मा आत्मस्वरूप हे सारखं आहे.
बरोबर,
आणि म्हणून हा एक अनुभव या ठिकाणी येतो. आणि विठ्ठलमय महाराजांनी सांगितलं तसं विठ्ठलमय होण्यासाठी विठ्ठल पाहायचा नाही तर विठ्ठल व्हायचं आहे.
बिलकुल.
आम्ही आपण विठ्ठल आहोत असा आपला प्रत्यक्ष अनुभव आला की मग मात्र आपल्या जीवनाची ती कर्तव्यता संपली. आणि याच्यासाठी शेवट, कारण दिंडीला प्रारंभ झालेला आहे, प्रस्थान झालेलं आहे ज्ञानोबारायचं, तुकोरायचं आधी करून संतांचं, त्या प्रस्थान नंतर जे शेवट या ठिकाणी पांडुरंगाच्या क्षेत्रामध्ये म्हणजे जगाचा मालक असणारा श्री विठ्ठली परमात्मा या पंढरीनगरीमध्ये हे सर्व विठ्ठलमय होऊन जायचं आहे.
बिलकुल.
आणि त्या दिवशी या मनुष्य जन्माचा इति कर्तव्यता संपलेली आहे. हा संपदा सोहळा नावडे म्हणाला का लागला टकळा पंढरीचा. या ठिकाणी अनेक वयाचे, अनेक स्वभावाचे, अनेक गुणाचे, अनेक या ठिकाणी विचाराचे आहेत, पण कसे विचारान राहतात, कसे विचारान चालतात, या वारकरी संप्रदायाची ही प्रणाली विशेष प्रणाली आहे. हा जागतिक सोहळा आहे.
आणि म्हणून मगाशी म्हणलं बा, हा आज वर्णन आहे, वर्णन आहे, अवर्णनीय आहे, अवर्णनीय आहे, वर्णातीत आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे हे शब्द या ठिकाणी कमी पडतात.
बिलकुल बिलकुल कमी पडतात. आणि आज आम्ही इथे आलोय तर नेहमी प्रत्येकाला माऊली एक हे पडत असतं, जे वारीला येत नाही, टीव्हीवरून वारी बघतात की वारकरी दिवसभर चालतात, मग वारकरी राहतात कुठे, खातात काय, करतात काय. तर इकडे मला वाटते स्वयंपाकाचा छान बेत सुरू आहे. माऊली जे आहे, मावशी जे आहे स्वयंपाक करतात आणि इकडे कीर्तनाचा कार्यक्रम सुरू आहे, माऊलीचं नामस्मरण होत आहे आणि इतक्या सुंदरपणे तर वारकरी इथे राहतात. आपण पाहू शकतो इथे त्यांनी टेंट लावलेले आहेत, समस्त वारकरी इथे राहतात. कुठे असं मोठे हॉटेल वगैरे तुम्ही असाल तसं काही नाही, साध्या सरळ याच्यामध्ये टेंटमध्ये राहतात. इकडे छान स्वयंपाकाचा बेत सुरू आहे, तोही मी तुम्हाला दाखवते. माऊली, आज तुम्ही आम्हाला भेटले, आमच्याशी बोलले आणि आम्हाला इतकं सगळं सांगितलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि
मला असं म्हणायचं आहे की या निमित्तानं हे जगभर या ठिकाणचं जे प्रदर्शन आहे, या ठिकाणचे जे वातावरण आहे, तुम्ही या माध्यमातून जे पोहोचवतात, हे फार मोठं कार्य आहे. ही काळाची गरज आहे.
बिलकुल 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 गरज आहे.
कालायन तस्माय नमः याची गरज आहे बरं का. आणि हे जे काळाची गरज आहे म्हणून या चंचल युगामध्ये, या कलियुगामध्ये, या कॅम्प्युटर युगामध्ये, या सर्व विशेष रूपाचं मनुष्यजन्म आहे, याच्यामधलं वातावरण जे काही तुम्ही तयार केलेलं आहे, म्हणजे पसरवता, त्याचं प्रदर्शन करता, म्हणून या निमित्ताने तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला खूप खूप आनंद वाटला.
बरोबर,
आणि असं तुमच्याकडून हे कार्य घडत राहावा.
बिलकुल बिलकुल ते घडत राहील.
आपल्या या चॅनलचं
चॅनलला धन्यवाद.
महाराष्ट्र, Navbharat NavaRashtra, वा वा वा, म्हणजे हा विशेष उपक्रम तुम्ही राबवतात.
navabharat NavaRashtra, navabharat NavaRashtra. बिलकुल
भैयालाही आम्हाला साष्टांग नमस्कार आहे. रामकृष्ण आहे, श्री विठ्ठल श्री तुकोबाराय आहे. ताईसाहेब तुम्ही पण या ठिकाणी आलात आणि ही मुलाखत घेतली, सर्वांची बोललात तुम्ही सर्वांना.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हे जगभर पसरण्यासाठी तुम्ही जे कार्य करता, यात एकच आहे की हे वातावरण कसं राहतात, ऊन आहे, पाऊस आहे, वारा आहे, चलणे बसणे, आपापल्या कार्यामध्ये कसे मग्न होऊन काम करतात याची प्रत्यक्षात आणि तुम्ही हे जागतिक लेवलवर तुम्ही नेतात या माध्यमातून, त्याबद्दल तुम्हाला वारकरी संप्रदायाच्या वतीनं भावी काळामध्ये, भावी वाटचालीमध्ये खूप खूप धन्यवाद.
मग्न होऊन काम करत.
श्री विठ्ठल, श्री तुकोबाराय.
बिलकुल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ते म्हणतात ना, भेटी लागे जीवा लागलीसे आस, आणि हीच आस पांडुरंगाला भेटण्याची आस घेऊन हे समस्त वारकरी जे आहेत आता माऊलीच्या चरणी जाणार आहेत. रात्रंदिवस प्रवास करत चालत हे माऊलीच्या चरणी जाणार आहेत. आणि शेवट मी आणीच करीन, प्रभू माऊलींचं नाव घेऊयात. बोला पुंडलिक वरदे.
ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की, पंढरीनाथ भगवान की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, शांतिब्रह्म एकनाथ महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. ओम नमः पार्वती पते, हर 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 महादेव. सब संतान की.
जय हो, नाश हो, दया हो, कल्याण हो. गो हत्या बंद करो, गो हत्या.
तर धन्यवाद माऊली. आणि याच्या ज्या अपडेट्स आहेत मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. आपण वारी पूर्ण पंढरपूरपर्यंत करणार आहोत. पुन्हाही या लोकांशी आपण भेटणार आहोत, माऊलींशी आपण भेटणार आहोत आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत मी देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी गडीकर, NavaRashtra.